नटराजाला विनम्र अभिवादन करून संदीप मदाने सविनय सहर्ष सादर करीत आहे एक मनोगत आत्मकथन पितामह भीष्मांचे. लहानपणापासून mahabharata तील कथांमध्ये ऐकलेले, पाहिलेले आणि त्यातून समजलेले, सापडलेले, जाणवलेले Pitamaha Bhishma. प्रदीर्घ आयुष्यातील सल, वेदना, व्याकुळता, घेतलेल्या निर्णयांची बोज, खंत अशा अनेक भावभावनांचं हे काल्पनिक शब्दचित्रण. आप्तांनी दिलेल्या घावांच्या शरपंजरीवर आयुष्याच्या अवलोकनात हाती काय उरलं हा प्रश्नच अस्वस्थ करतो आणि म्हणूनच देवव्रत ते भीष्म हा प्रवास सोपा नसतो. लेखिका सौ शिल्पा संदीप मदाने. संकल्पना आणि सादर करते संदीप मदाने.